बुलंद तो परभणी जिल्ह्यात आपल्या आंबेडकरी बाणाने छाप टाक छाप टाकणारे, सदैव आपल्या रोखठोक बोलण्यासाठी प्रसिद्ध असलेले मास्टर अनिल कांबळे यांची पूर्णा शहरात एंट्री होताच एकच जल्लोष करण्यात आला. विधानसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने मास्टर अनिल कांबळे यांच्या समर्थकात नाराजीचा सूर होता. कारण अनिल सर कोणती भूमिका घेणार, आपण काय करायचं हे प्रश्न समर्थक उपस्थित करत होते. पण अनिल सर पूर्णेत आल्याचे कळताच समर्थकात नवचैतन्य निर्माण झाले. दोन दिवसात आपली भूमिका स्पष्ट करू असे आव्हान माध्यमांशी बोलताना अनिल कांबळे यांनी केले. काय म्हणाले अनिल कांबळे पाहूया.
शहरामध्ये आगमन झालेलं आहे. विधानसभा निवडणुकीचं इथं काम सुरू झालेलं आहे. काय सांगणार आहात, कशा पद्धतीचं वातावरण करणार?
मी सर्वप्रथम महाराष्ट्रातील तमाम जनतेला लोकशाहीच्या या उत्सवाचं मतदान करून स्वागत करावं. मतदान हा आपला अधिकार आहे. आपण आपल्या मुलीला देत असताना चांगला जावई बघून जसा मुलीला लग्न तिचं करतो, तसं हा महाराष्ट्र सांभाळणारे लोकसुद्धा चांगले असले पाहिजे. शिकल्या सवरलेले, विकासाचा दृष्टिकोन असलेले लोक निवडण्याची हीच ती खरी वेळ आहे. म्हणून विधानसभेच्या या निवडणुकीच्या माध्यमातून मी सर्वांनी मतदान करावं अशा पद्धतीचं आवाहन सर्वप्रथम मी या ठिकाणी करतो.
पुढं आज आपण जे जे काय पुढं पुढचा जो विषय आहे तो कसा असेल?
निवडणुका ह्या एक चार दिवसावर येऊन ठेपलेल्या आहेत. माणसांना विकत घेणं, माणसं विकणे अशा पद्धतीचं एक प्रकारचं राजकारण आम्हाला गंगाखेड विधानसभा मतदारसंघात दिसत आहे. काही उमेदवारांना विशिष्ट पक्षाची एबी फॉर्म मिळाला, तिकीट मिळालं म्हणून त्या समाजाचं मतदान हे माझंच मतदान आहे किंवा मलाच पडणार आहे अशा पद्धतीचा ओव्हर कॉन्फिडन्स निर्माण झालेला आहे. तर काही लोकांना ओबीसी वर्सेस मराठा हा जो काही भा महाराष्ट्रामध्ये लागलेला एक विधानसभेच्या समोरचा कॅन्सर, त्यामुळे काही लोकांना वाटतं की माझी सीट लागती की काय, अशा पद्धतीचं एक वातावरण पाहायला मिळालेलं आहे. आणि म्हणून या अनुषंगाने मी पूर्णा शहरातील, पूर्णा तालुक्यातील, गंगाखेड मतदारसंघातील, पालम मतदारसंघातील लोकांना विनंती करू इच्छितो की आपण मतदान करत असताना एक विकासाचं मॉडेल घेऊन चालणारा व्यक्ती, एक या मतदारसंघाला एक आगळीवेगळी ओळख निर्माण करून देणारा प्रतिनिधी उमेदवार आपण निवडणार आहोत, याचं भान ठेवून उमेदवार निवडावं असं मला वाटतं.
काय भूमिका असेल तुमची?
उद्या किंवा परवा दोन दिवसात मी माझी भूमिका स्पष्ट करणार आहे. ज्या देशामध्ये गाढवाला पंचवीस हजार ते तीस हजार रुपये किंमत आहे, पण माझ्या मतदार राजाचे हजार आणि दोन हजार रुपये किंमत इथला जर धनदांडगा उमेदवार ठरवत असेल तर अशा उमेदवाराच्या विरोधामध्ये मी नक्कीच भूमिका घेणार आहे. बऱ्याच लोकांना वाटतं की मी भूमिपुत्राची बाजू घेतो की काय, भूमिपुत्राला सपोर्ट करतो की काय, असंही वातावरण बऱ्याच लोकांच्या माध्यमातून पाहायला मिळत आहे. पण मी माझ्या शहराचा, माझ्या तालुक्याचा, गंगाखेड विधानसभेचा एक चांगला उमेदवार, सक्षम उमेदवार व विकासाचं विजन घेऊन चालणारा उमेदवार, त्या उमेदवाराला येत्या दोन दिवसामध्ये तालुक्यामध्ये फिरणार आहे. आज पूर्णा तालुक्यातील बरेचसे ग्रामीण भागात मी फिरलो, लोकांच्या गाठीभेटी घेऊन त्यांचं मत जाणून घेतलं. उद्या मी पालम व पालम परिसरातील काही गावांना गाठीभेटी देणार आहे. माझे चाहते, माझे मित्रपरिवार, माझे कार्यकर्ते, माझे पाहुणे मंडळी या सर्वांचा विचार घेणार आहे. गंगाखेडसुद्धा मी पिंजून काढणार आहे आणि या दोन दिवसामध्ये नेमकी काय परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि या परिस्थितीला कसं बदलता येईल यासाठीचा प्रयत्न माझा राहणार आहे. सतरा सोळा किंवा सतरा तारखेला कुठल्या पक्षाच्या कुठल्या उमेदवाराला आणि कशा उमेदवाराला मी पाठिंबा कशामुळे देणार आहे हे आपल्या सर्वांच्या साक्षीने मी जाहीर करणारच आहे. काळजी घ्या. उद्या संध्याकाळी आपण या पद्धतीची भूमिका आपली स्पष्ट करू. जय हिंद, जय महाराष्ट्र.